शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, धान पिकाला चांगले फुटवे फुटण्यासाठी आणि चांगली धान पिकाची ग्रोथ होण्यासाठी कोणतं खत आणि कोणतं फवारणी करायची माहिती सांगणार आपण. तर मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस वीस वीस झिरो तेरा मॅग्नेशियम अशा खताचा डोस द्या. आणि मित्रांनो, एक चांगले टॉनिक वापरा जे प्लॅन्टो म्हणून भेटते आपल्याला. ते जर आपण मा त्याची फवारणी केली तर मित्रांनो चांगले आपले धान पिकाला फुटवे फुटणार आणि चांगलं आपलं भरघोस उत्पादन हो होणार. तर मित्रांनो, आपली अशी माहिती होती. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जय श्री शेतकरी व्हिडिओ शेअर करा. भेटूया. धन्यवाद.